ब्रदर्स युथ फाउंडेशन यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजाच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पार्पण करून वंदना करण्यात आली. यावेळी तालुका मोहोळ मिरीगावचे सरपंच ॲडव्होकेट प्रकाश थडसरे, सागर पाटील, ॲडव्होकेट देडे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा बाबरे मार्गदर्शन करतेवेळी आश्रममधील सर्व मुलांना शिक्षणात नेहमी सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही दिली. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष मानव गायकवाड, कार्याध्यक्ष सुनील शेटजी वडवे, उपाध्यक्ष अक्षय भोसले, अभिजित बाबरे, मानवेंद्र गायकवाड, ओमकार मिटकरी, प्रशांत पवार, शंकर भंगणे, विनोद रणदिवे, सूरज स्वामी, अभिषेक गवळी, धीरज स्वामी, निखिल काळे, अनुज इंगळे, अजय गुट्टू, अक्षय भुसे, विनायक भोसले, प्रसाद लाड आदी सर्व संस्थेचे प्र- सर्व पदाधिकारी उपस्थित होते.